श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण नामस्मरण का करायचे असते, नामस्मरण केल्याने आपल्या शरीरावर कोणता परिणाम होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचाच समूह आहे, परंतु पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी अशुद्ध सुद्धा आहेत. तर व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या विचार आणि वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. तो क्षणात भावूक बनेल तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वर भक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्र पठन, ग्रंथ वाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. नामस्मरणाला महत्त्व इतके का दिले आहे? जेव्हा कोणी तुम्हाला शिव्याची लाखोळी वाहिली किंवा जर तुम्हाला सतत कोणी शिवा देत असेल तर तुम्हाला काय वाटते? जर तुम्हाला कोणी म्हणलं की तुम्ही गाढव आहात तर तुम्हाला कसे वाटते? त्याने तुम्हाला काय होते? त्याने काय निर्माण होते? तुमच्या मनामध्ये राग निर्माण होतो. ते शब्द तुम्हाला हादरून टाकतात, नकारात्मक तरंग उठतात आणि नकारात्मक विचार तुम्हाला येऊ लागतात. त्यावरच तुम्हाला राग यायला लागतो. तुमच्या पोटात, डोक्यात काहीतरी होऊ लागते. जर एखादा वाईट शब्द तुमच्या इतक्या शारीरिक क्रियात्मक प्रतिक्रिया घडू शकतो तर मग एखादा छानसा शब्द, वैश्विक शक्तीने भरपूर असा एखादा जप मंत्र तुमच्या शरीरावर काहीच कसा परिणाम करणार नाही? तुम्ही कधीही घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवांना नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचं दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून गुडघे टेकून महाराजांना मुजरा करून तुम्ही त्यांना अवश्य विनंती करा, हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असेल परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्याच हातात आहे. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवत चला. मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही हे म्हणणे अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचं आहे. तसे नाही, परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. म्हणूनच तर त्याला मंत्र कवच म्हणतात. मंत्रामुळे तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते. कधी कधी तुम्हाला वाटतं काही लोक तुम्हाला भेटत असतात, तुमच्याशी ते बोलत असतात, तुम्ही त्यांच्याशी बोलत असता, तुम्हाला त्यांच्याकडून काही चांगले वाईट विचार मिळत असतात आणि त्यातूनच तरंग निर्माण होत असतात. कधी कधी तुम्हाला असेही लोक भेटतात की त्यांना तुम्हाला टाळावंसं वाटत असतं, त्यांना तुम्ही टाळत असता, त्यांच्याशी बोलू शकत नाही, ते तुम्हाला नकोसे वाटायला लागतात.
पण तरीही तुम्ही त्या लोकांना टाळू शकत नाही, त्यांच्याशी तुम्हाला बोलावंच लागतं, कारण ते तुमचे मित्र असतात, तुमचे बंधू असतात, तुमचे सखा असतात, त्यासाठी तुम्ही त्यांना टाळू शकत नाही. हे जरी झालं तरीसुद्धा तरी तुम्ही काय करू शकता, तुम्ही सतत नामस्मरण करू शकता. तुम्ही कधीही कुठेही नामस्मरण जरी केलात तरी त्याचा थोडा का होईना तुमच्या शरीरावर परिणाम होत असतो, थोडा का होईना तुमचा राग शांत होत असतो. एकच नामस्मरण जर आपण सतत करत गेलो आणि जितके आपण नामस्मरण करत गेलात, जितके आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नाम जप करत गेलात, त्यातून शेकडो हजारो आवर्तने तयार होत असतात आणि त्यातूनच आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूची भक्ती करणारा सद्गुरू रूप होत असतो. जसं जसं आपलं नामस्मरण वाढत जाईल तसं तसं आपल्या हातून चांगले कर्म घडत जातील आणि आपलं मन पण शांत होत जाईल. जर तुम्ही स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल, भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल, चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होईल, स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल, झोपताना नाम घेतले तर ती ध्यान निद्रा होईल, काम करताना नाम घेतले तर ती कर्मभक्ती होईल, घरात नाम घेतले तर घर मंदिर होईल. त्यासाठी तुम्ही सतत नामस्मरण करत चला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनातील अडचणी तर दूर होतीलच आणि तुमचे मन पण शांत व्हायला मदत होईल, तुमचा राग पण शांत व्हायला मदत होईल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.